तर आज आपण थंडी स्पेशल असे एक रेसिपी बनवणार आहोत. मस्त अशी एक हेल्दी रेसिपी आहे. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. तर ही आहे मेथी आणि आपण घरीच मेथीपासून पावडर बनवलेली आहे. तुम्ही रेडीमेड पावडरसुद्धा आणू शकता. आणि हे जे वाटीचं प्रमाण आहे तर मी इथं इथून पुढचं जेही साहित्य मोजणार आहे ते सगळं याच वाटीने मोजणार आहे. तर आपण पाऊण वाटी मेथीची पावडर घेतलेली आहे, जी की आपण घरीच बनवली आहे पावडर. डायरेक्टली या मेथी घ्यायच्या आणि याला मिक्सरमधून बारीक याला करून घ्यायचं आहे. मेथीच्या पावडरला मी इथं डब्यामध्ये एका टाकून घेतला आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला तूप टाकून घ्यायचं आहे. तूप एवढं टाकायचं की हे मेथी पावडर छान अशी भिजल्या गेली पाहिजे व्यवस्थित. आणि हिला आपण आता दोन दिवस असंच झाकण लावून भिजत ठेवणार आहोत, म्हणजे मग हिच्यामधला जो कडसरपणा असतो तो कमी होतो आणि दोन दिवसानंतर आपण लाडू बनवायला स्टार्ट करत आहोत. तर इथं मी गॅसवरती एक कढाई ठेवली आहे, त्याच्यामध्ये त्याच वाटीनं दोन वाट्या मखाने घेतले आहेत. मखाण्यांना आपल्याला अगदी थोडंसं म्हणजे हलकंसं इथं भाजून घ्यायचं आहे. अगदी एवढंच भाजायचं की आपण याला हातावरती थोडंसं असं क्रश केल्यानंतर तो क्रश होतो मखाना, इतकंच आपल्याला याला भाजून घ्यायचं आहे आणि ड्राय रोस्ट करायचं आहे, म्हणजे ड्राय भाजून घ्यायचं आहे. याच्यामध्ये तूप वगैरे काही टाकायचं नाही. तर त्याला एका प्लेटमध्ये साईडला काढून ठेवलं आहे सेपरेट. इथं नाश्त्याच्या चमच्यानं दोन चमचे खसखस घेतली आहे, हिलासुद्धा अगदी हलकंसं भाजून घ्यायचं आहे आणि तिलासुद्धा इथं सेपरेट असं काढून ठेवलेलं आहे. तर आता काय करायचं, सेम वाटीनं एक वाटी तूप घ्यायचं आहे आणि याच्यामध्ये कढाईमध्ये थोडंसं तूप घालून घ्यायचं आणि याच्यामध्ये आपल्याला एक वाटी बदाम टाकून घ्यायचे आहेत. या बदामला आपल्याला थोडंसं इथं भाजून घ्यायचं आहे. सुरुवातीला मी इथं बदामला थोडंसं भाजून घेतलेलं आहे आणि नंतर मग याच्यामध्ये आपल्याला अर्धी वाटी काजू टाकून घ्यायचे आहेत, कारण काजू अगोदर जर टाकले तर पटकन भाजले जातात, बदामला थोडासा वेळ लागतो भाजण्यासाठी, म्हणून मी अगोदर थोडेसे भाजून घेतले, नंतर काजू टाकून घेतले आहेत. आता या दोन्हींना छान असं आणखी भाजून घेत आहे, म्हणजे काजूचा कलर थोडासा चेंज झाला की मग आपण यांना काढून घ्यायचं आहे एका प्लेटमध्ये. यांनासुद्धा सेपरेट असं ठेवून द्यायचं आहे एका प्लेटमध्ये. आता कढाईमध्ये थोडंसं आणखी तूप ॲड करायचं आहे आपल्याला वाटीमधलं आणि याच्यामध्ये आपल्याला डिंक फ्राय करून घ्यायचं आहे. तर मी इथं एक वाटी डिंक घेतला आहे सेम वाटीनं. आता याला आपल्याला बॅचेसमध्ये फ्राय करून घ्यायचं आहे. एकदम मंद आचेवरती आपल्याला या गोष्टी सगळ्या फ्राय करायच्या आहेत. लो टू मीडियम फ्लेमवरतीच आपल्याला ह्या सगळ्या गोष्टी फ्राय करून घ्यायच्या आहेत. यांची बिलकुल या फ्राय करताना गॅसची फ्लेम वाढवायची नाही. एकदम पांढरा शुभ्र असा आपला डिंक फ्राय करून झालेला आहे. पाहू शकता मी याला इथं बॅचेसमध्ये फ्राय करून घेतला आहे. आता याला सेपरेट असं काढून एका प्लेटमध्ये ठेवून दिलेलं आहे साईडला. सेम वाटीनं दोन वाट्या मी इथं सुक्या खोबऱ्याचा किस घेतला आहे.
तर याच्यामध्ये तूप वगैरे टाकायचं नाही, हा असंच आपल्याला ड्राय रोस्ट करून घ्यायचा आहे खोबऱ्याचा किस. तर गॅसची फ्लेम एकदम लो ठेवायची किंवा लो टू मीडियम ठेवू शकता, पण माझ्याकडून थोडासा जास्तीचा भाजला गेला आहे तर तुम्ही असं काही करू नका. मला मध्ये एक मुलाने काहीतरी मागितलं तेवढ्यात माझ्याकडून थोडासा करपला गेला आहे, म्हणजे थोडासा जास्तीचा रोस्ट झाला आहे. तर आता आपल्या वाटीमध्ये जे तूप राहिलं आहे ते इथे टाकून घ्यायचं आहे कढईमध्ये आणि आपल्याला याच्यामध्ये आता गव्हाचं पीठ घालून घ्यायचं आहे. तर इथं मी त्याच वाटीनं चार वाट्या गव्हाचं पीठ घेतलं आहे आणि आता आपल्याला याला तुपामध्ये छान असं मिक्स करून भाजून घ्यायचं आहे. व्यवस्थित अगोदर मिक्स करून घेऊयात पहिला तुपामध्ये आणि नंतर मग आपल्याला हे एकदमच असं ड्राय ड्राय वाटत आहे तर आपण इथं आणखी तूप ॲड करूया. तर मी इथं आणखी तूप ॲड करून घेत आहे, दुसरी वाटी घेतली आहे तुपाची मी इथं. तर मी सगळ्या शेवटी सांगेलच आपल्याला तूप किती लागलं टोटल सगळं, पण इथं जसं लागेल तसं आपल्याला याच्यामध्ये तूप ॲड करायचं आणि छान असं हे पीठ मीडियम टू लो फ्लेमवरती आपल्याला भाजून घ्यायचं आहे. तर मी राहिलेल्या वाटीमधलं सगळं तूप टाकून घेत आहे आणि छान असं आता या पिठाला मिक्स करून भाजून घेणार आहे. फक्त आपल्याला पीठ भाजण्यासाठी थोडासा वेळ लागतो, बाकी कुठल्याही याच्यामध्ये कुठलाही जास्तीचा वेळ लागत नाही. फक्त हे गव्हाचं पीठ भाजताना थोडासा वेळ लागतो. बिलकुल घाई करायची नाही भाजताना, पीठ कच्चं बिलकुल राहिलं नाही पाहिजे, व्यवस्थित असं सगळीकडून सारखं भाजलं गेलं पाहिजे. तर आता तुम्ही पाहू शकता थोडासा कलर चेंज झाला आहे आपल्या गव्हाच्या पिठाचा, पण तरीसुद्धा मला इथं थोडंसं ड्राय वाटत आहे पीठ. तर याच्यामध्ये मी आणखी थोडंसं तूप टाकून घेतलं आहे आणि आता आपल्याला आणखी याला थोडंसं भाजून घ्यायचं आहे. एक चार ते पाच मिनिट मी आणखी याला भाजून घेणार आहे. छान असा खमंग वास सुटेपर्यंत आपण या पिठाला भाजून घेणार आहोत. तर आता तुम्ही पाहू शकता एकदम परफेक्ट असं आपलं हे पीठ भाजून तयार झालेलं आहे आणि कलरही चेंज झाला आहे छान असा आणि सुगंधसुद्धा खूप छान सुटलेला आहे. तुम्ही पाहू शकता मी आता याचा गॅस बंद केला आहे आणि आता याला एका मोठ्या ताटामध्ये काढून घ्यायचं आहे. अगदी पाच मिनिट मी याला तर थंड करून घेतला आहे आणि नंतर याच्यामध्ये आपल्याला गूळ ॲड करायचा आहे. तर इथं मी टोटली जे पाच वाट्या गूळ घेतलेला, पण इथं सुरुवातीला तीन वाट्या टाकलेला गूळ मी इथं, पण मला आणखी कमी वाटला म्हणून मी आणखी इथं दोन वाट्या गूळ ॲड केलेला. गूळ चाकून एकदम असा बारीक कट करून घ्यायचा आणि मग आपल्याला इथं मोजून घ्यायचा आहे गूळ. याच्यामध्ये छान असा मी मिक्स करून घेतला आहे. आता मिक्स केल्यानंतर आपल्याला एकदा थोडंसं मिक्सरमधून फिरवून घ्यायचं आहे. हे जे पीठ आणि गूळ आहे तो सगळं एकजीव होईल म्हणून आपण याला एकदा मिक्सरमधून फिरवून घेणार आहोत. तर याला मी इथं बॅचेसमध्ये छान असं मिक्सरमधून बारीक करून घेतलेला आहे, तुम्ही पाहू शकता. याला आता आपण असं साईडला ठेवायचं आहे आणि जो डिंक आहे आपला तो डिंकसुद्धा अगदी आपल्याला इथं थोडासा क्रश करून घ्यायचा आहे मिक्सरमधून. पल्स मोडवरती जरी तुम्ही याला फिरवून घेतलं ना तरी तो बारीक असा क्रश होतो आणि हाताने जरी केला तरी होतो, पण खूप सगळा आहे त्यामुळे मी याला मिक्सरमधून थोडंसं फिरवून घेतलं आहे. काजू आणि बदामला सुद्धा मी इथं मिक्सरमधून एकदा फिरवून घेते. याला एकदम याची बारीक पावडर करायची नाही, थोडेसे ओबडधोबड ठेवायचे म्हणजे मग छान लागतात खाताना लाडूमध्ये आपल्याला. तर मखाण्याची सुद्धा मी इथं छान अशी पावडर करून घेतली आहे आणि आता आपल्याला जे आपण खोबरं भाजून ठेवलं होतं त्याला मात्र मिक्सरमध्ये घालायचं नाही, याला हातानंच असं क्रश करायचं आणि याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे. जी खसखस भाजून ठेवली होती ती सुद्धा याच्यामध्ये घालून घ्यायची. आणि मग आपण इथं नाश्त्याच्या चमच्यानं दोन चमचे सुंठ पावडर टाकून घेतली आहे. ही रेडीमेड सुंठ पावडर आणलेली आहे मी, तीच टाकून घेतली आहे. आता सगळ्यात शेवटी आपल्याला जी मेथी पावडर आपण भिजत घातली होती दोन दिवसापूर्वी ती याच्यामध्ये ॲड करायची आहे. तर एकदम छान अशी फुलल्या गेली आहे ही मेथीची पावडर आणि एकदम मस्त अशी भिजल्या गेली आहे. तर आता याला चमचा वगैरे लावायची गरज नाही आहे, याला आपल्याला डायरेक्टली हातानं व्यवस्थित असं एकजीव करून घ्यायचं आहे, असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर वाटलं तर तुम्ही दोन्ही हाताने याला मिक्स करा, पण व्यवस्थित असं मिक्स करून घ्या. आणि या टे या स्टेजला तुम्ही टेस्ट करून पाहू शकता. जर तुम्हाला वाटलं याच्यामध्ये गूळ कमी आहे असं वाटलं तर तुम्ही याच्यामध्ये थोडासा आणखी गूळ ॲड करू शकता. जे राहिलेलं तूप होतं वाटीमधलं ते इथं मी गरम करून घालून घेतलं आहे. सगळ्यात शेवटी अर्धी वाटी इथं तूप घालून घेतलेलं आहे. आता याला तूप घातल्यानंतर छान असं मिक्स करून घेऊया आणि मग मिक्स केल्यानंतर आपण याचे लाडू वळवून घेणार आहोत. जर तुम्हाला लाडू वळवताना जर असं प्रॉब्लेम वाटला की लाडू वळले जात नाहीयेत तर तुम्ही याच्यामध्ये थोडंसं आणखी तूप गरम करून घालू घालू शकता आणि मग लाडू वळवून घ्या. अगदी इझिली हे लाडू वळले जातात, याच्यामध्ये काहीही प्रॉब्लेम येत नाही. तर आपण इथं टोटली याच्यामध्ये तीन वाट्या आपण तूप वापरलेलं आहे आणि याच्यामध्ये जास्तीचं तूप मला वापरावं लागलं नाही. मेथीची पावडर भिजण्या एवढं फक्त एक्स्ट्राचं तूप आहे. बाकी आज आपण जे लाडू बनवतो त्या दिवशी आपल्याला तीन वाट्या तूप लागलेलं. तर इथं मी आता पहिला लाडू वळवून घेतलेला आहे. अगदी इझिली हे लाडू वळले जातात, तुम्ही पाहू शकता. आणि तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे याची साईजसुद्धा ठेवू शकता. तर इथं मी सगळे लाडू वळवून घेतले आहेत. अगदी शेवटचा लाडूपर्यंत आपले हे लाडू छान असे वळले जातात, हे तुम्ही पाहू शकता. बिलकुल असं आपलं हे मिश्रण ड्राय होत नाही, काहीच प्रॉब्लेम येत नाही. अगदी इझिली लहान मुलांच्या मदतीने मदतसुद्धा घेऊ शकता. इतके सोपे आहे ते लाडू वळवायला. अगदी लाडू वळवून झाल्यानंतर सगळ्यात शेवटी लाडूला थोडंसं हातावरती खेळवायचं, म्हणजे मग लाडूला चकाकी छान येते. तर इथं मी सगळे लाडू वळवून घेतलेले आहेत, पाहू शकता. जवळपास आपले मीडियम साईजचे चाळीस लाडू बनले गेले आहेत. तर इथं मी एक तुम्हाला लाडू तोडून दाखवते. लाडूचं टेक्स्चर तुम्ही पाहू शकता किती परफेक्ट असं आहे, बिलकुल असं ड्राय वगैरे नाही आहे. आणि असं आपण एकदम जास्तीचं तूपसुद्धा वापरलं नाही, अगदी तीन वाट्या तूप वापरलं आहे. बिलकुल जास्त असं काही तूप तूप सुद्धा नाही याच्यामध्ये. टेक्स्चर आहे परफेक्ट असं. आणि लाडू हे तुम्ही मस्त अशी हवाबंद डब्यामध्ये याला ठेवून एक महिनाभर तरी तुम्ही यांना एन्जॉय करू शकता, खाऊ शकता. थंडीमध्ये दररोज एक लाडू तरी खाल्ला पाहिजे, सकाळी सकाळी खायचा गरम दुधासोबत. नक्की ट्राय करा. जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, शेजारचं बेल आयकॉन बटनही प्रेस करा. वेळात वेळ काढून रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद. बाय.